सुप्रभात मंडळी. आज उठल्यावरती सगळ्यात पहिले उठून मी चेक केलं की ते पीठ वरती आलेलं आहे की नाही, कारण त्याप्रमाणे मला टिफिनची तयारी करायची होती. आणि तुम्ही इथे पाहू शकता, पीठ एकदम छान असं फर्मेंट झालेलं आहे. सो मस्तच. तो इथे लगेचच मी इडलीची तयारी करायला घेतली आणि तुम्ही पाहू शकता की खूप छान अशा इडल्या झालेल्या आहेत. आज टिफिन आणि नाश्त्याला एकच आयटम आहे, इडली आणि चटणी. सो मला डबल करायची गरज नाही पडली.
हे आम्हाला लास्ट इयर मॅरेथॉनमध्ये मिळालं होतं, दोन डबे. एक आम्ही थोडंसं खाल्लेलं आहे, सुरुवात केली, आणि एक तर पूर्ण फुल पॅक आहे.
ॲक्च्युली हे कसं आहे ना, हे खूप गरम असतं, त्याच्यामुळे जे काय आहेत इन्ग्रेडियंट्स ते सगळे गरम आहेत, त्याच्यामुळे मग ते आत्ता थंडी चालू झालेली आहे, त्याच्यामुळे ते आत्ता घेतलं तर चालेल. गरमीमध्ये ते एकदम असं गरम ऑलरेडी आणि त्यात आणखीन हे घेतलं तर आणखीन गरम पडायचं. सो रोज एक चमचा आता आम्ही घेणार. टेस्ट अशी काही वाईट नाही आहे, चांगली आहे.
चांगली आहे.
च्यवनप्राश असतं ना, च्यवनप्राश, त्या टाईपचंच आहे. तू खाणार?
ही केळी कुठून प्रवास करून आली आहेत?
बोईसर.
<laughs> बोईसरवरनं प्रवास करून करून इकडे येईपर्यंत केळी पिचकली. अय्या, एवढं सॉफ्ट. नारळ फोडला, नारळाला बघा कसं कोंब आलाय. सॉफ्ट आहे एकदम. नॉर्मली कडक असतं ना.
मग कोंब कोंब असा सॉफ्टच असतो.
ते खातो ना कधी कधी आपण तो कोंब.
ते सुरुवातीचा असतो तो जरा हार्ड असतो.
काढू?
नको कडशी, आता खाणारच का तू?
मग आता हे करायचं काय? हा नारळ म्हणजे खाण्यालायक नाहीये.
मला नक्की मला वाटत नाही.
हे बघ ना, खोबरं बघ ना कसं आहे.
आज मी करणार होती ओला वाटाणा बटाटा, पण आता एकच नारळ शेवटचा उरला होता आणि तो असा निघाला. आता काय करायचं, कारण ते ओलं खोबरं लावून खूप छान लागते ती भाजी.
हे बघा, जर ताक आंबट असेल ना तर त्या ताकामध्ये ना ही अशी एक मिरची आहे ना, थोडीशी अशी मध्ये कट करून ही अशीच घालून ठेवायची. त्याचं आंबटपणा ना सगळा शोषला जातो.
आम्ही काल गिफ्ट घेतलेला माझ्या फ्रेंडसाठी, तर मी त्याच्याकडे बॅग घेतला, त्याच्याकडे बस खूप कमी बॅग आहे. तर मला वाटलं की बॅग घ्यायला, ते बॅग घेतलं.
आणि बॅगमध्ये परत अजून एक बॅग टाकतो.
आज आहे बटाट्याची भाजी.
मिरची नाही टाकली मिरची?
सगळं टाकलंय, मिरची, मसाला सगळं टाकलंय.
जरा मोठे मोठे कापायचे, बारीक बारीक नाही चिरायचे.
आज असं मस्तपैकी मिरचीचं आणि कोकमाचं आंबट वरण केलंय.
इथे आता दुकानात येऊन त्याच्या ती बॅग घेतली होती, ती गिफ्ट पॅक केली, कारण जिथून घेतली तिकडे आता ते गिफ्ट पॅक नसतं, ते आम्ही डिकॅथलॉनमधून घेतलेलं आहे. सो तिथून फक्त बॅगच मिळाली. सो शॉपमध्ये आलो आणि पॅकिंग वगैरे करून घेतली प्रॉपर, कारण घरी पण पॅकिंग पेपर नव्हते, संपले होते.
आता मी घरी आली आहे आणि आज जे आहे ते आम्ही इव्हिनिंग वॉकला जाणार आहोत. म्हणजे आज सकाळी आम्ही गेलो नव्हतो. सकाळी मला थोडासा असा कंटाळा आलेला ॲक्च्युली जायला. ओके, हसतस.
हसतस.
हां, येऊ शकतो, येऊ शकतो कंटाळा.
नाही आला पाहिजे.
सकाळी उठायचं, शाळेची तयारी करायची, ओके, नंतर आपलं वॉकला जायचं, आल्यावरती परत ब्रेकफास्टची तयारी करायची. सो थोडी एनर्जी त्याच्यामुळे लो होते. रात्री आपण जेवलेलो नसतो. सो आहेत प्रत्येकाचं शरीर यष्टी वेगवेगळी असते. ॲक्च्युली इव्हिनिंग वॉक अशासाठी ठेवला की आता बाबू पण घरी नसेल, तो चालला आहे बड्डे पार्टीला, त्याच्यामुळे तो आता जाईल, त्याच्यासोबत आम्ही पण आता बाहेर पडू.
ऑल सेट. हे याने कपडे रेडी करून ठेवलेत. गिफ्ट.
उद्या बुधवार आहे, तर मग उद्याचं काय आणायचं आहे? बाबू, तुला काय हवं आहे?
मला
उद्या बुधवार आहे.
चिकन.
चिकन पाहिजे?
ए
चिकन जर पाहिजे असेल तर मग आत्ता येतानाच घेऊन येऊया.
मग KFC वाला.
मग याला जर KFC करायचं असेल तर आता रात्रीच ते मॅरिनेट करून ठेवायला लागेल. मग आता चाललोय आपण वॉकला.
तुम्ही तुम्ही बघा, मी जातोय बर्थडे पार्टीला.
ठीक आहे, तुझा बड्डे पार्टीला आम्ही येताना घेऊन येऊ, ठीक आहे.
या लहान मुलांची ना बड्डेची जी एक्साइटमेंट ही नेक्स्ट लेवल असते. म्हणजे आपल्या वेळेला असं नव्हतं आणि मी तर लहानपणी कधीही बड्डे सेलिब्रेशन आपल्याला हे सगळं माहीतच नाही, पण ह्यांचं सगळंच वेगळं आहे.
बड्डे बोलले का मुलं काय एक्साइट असतात यार.
आज मार्केट जरा.
आणि टायमिंग 7चं टायमिंग दिलं ना का आम्ही 1 मिनटं पुढे मागे नाही, डॉट 7 o'clockला. <laughs>
बाबूसोबत आम्ही पण खाली उतरलो वॉकसाठी. सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, दोन्हीपैकी एक टाईम गेलं तरी पुरेसं आहे. आणि कधी जातो ते महत्त्वाचं नाही आहे, जातो आहे हे महत्त्वाचं आहे. स्किप नाही झालं पाहिजे.
ठरल्याप्रमाणे येतानाच आम्ही चिकन पण घेऊन आलो आणि आम्ही ते KFC chicken करायचं होतं म्हणून त्याप्रमाणेच त्याला म्हटलं कटिंग करून दे.
नारळ खूप लहान आहेत रे,
तडलेला तडलेला
एकदम सुका आहे. एकदम भारी वाटलं जाऊन. ॲक्च्युली मला ना संध्याकाळीच बरं वाटतं, पण ह्याचं असं म्हणणं असतं की संध्याकाळी कसं कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर मग संध्याकाळी आपला तो फ्री टाईम मिळतो ना, त्याच्यामुळे मग सकाळी जाऊन आलेलं बरं पडतं. पण या सकाळी पण जरा हेक्टिकच आहे. एनिवे, सो आता मी जाऊन आलो आहे, मस्त आंघोळ केलेली आहे आणि एवढं फ्रेश वाटतंय, खूप मस्त वाटतंय. आणि येता येता आम्ही थोडं सामान घेऊन आलो. नारळ, ब्रेड, हे बाबूसाठी खास आणलेत आम्ही. मावा केक त्याला खूप आवडतात. रवा संपला होता, रवा आणलाय. हे पक्ष्यांसाठी आणले दाणे, ज्वारी काय बाजरी काहीतरी आहे.
आवरून झाल्यावरती लगेचच मी चिकन मस्तपैकी वॉश केलेलं आहे आणि ते मॅरिनेशनची तयारी करत आहे.
आता हे मी पूर्ण मस्त वॉश करून ठेवलेलं आहे. आता याला मॅरिनेट करते. हे उद्यासाठी आहे. मी तुम्हाला मॅरिनेशन आता पूर्ण दाखवत नाही, कारण लास्ट व्हिडिओमध्ये फुल आम्ही प्रोसेस दाखवली होती, कसं काय काय इन्ग्रेडियंट्स हे करतो. फक्त मी एवढं सांगते की धने पावडर आणि जिरा पावडर हे ना हे घरीच बनवा, कारण घरी बनवलेले धने आणि जिरा पावडरची जी टेस्ट आहे ना ती खूप छान असते. म्हणजे इवन तुम्ही आता ही बघा, ही जिरा पावडर एकदम फ्रेश, ही लास्ट वीकच बनवली होती I guess. त्याचा म्हणजे स्मेल आहे ना एवढा भारी येतो ना, म्हणजे तुम्ही बाजाराची जी रेडीमेड आणता आणि घरी बनवता त्याच्यामध्ये खूप फरक असतो. सो आणि एकदाच बनवून ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवलं तर काही खराब नाही होत. सो आता मी जिरा पावडर घालत आहे. आले आले.
काय चांगलं मिळालं फायनली.
काय
Glitter pens, glitter pens.
Return gift दाखव. ओ वाव, नाईस. मग काय काय मज्जा केली?
बर्गर होता.
बर्गर होता? Games?
Stumble guys, crosswords.
तिकडे जाऊन स्टंबल काहीच खेळला तुम्ही?
नाही, क्रॉसवर्ड, क्रॉसवर्ड.
म्हणजे?
अरे ते वर्ड सर्च.
अच्छा, मोबाईल नाही ना? Okay.
नंतर हाऊझी.
ओके.
नंतर काय करायचं असतं? एक बलून असते, त्याला फुगायचं असतं आणि त्या पूर्ण फुगायला ना, नाव आहे ना, 1 मिनिटमध्ये किती पण लिहायचं आहे. नाव. मी लिहिले 14, 14.
ओके.
नाही, 17, 17, sorry, 17.
Winner होता त्याच्यात?
विनर 19 होता.
कोण?
माहीत नाही, नाव नाही माहीत.
अच्छा. सो मज्जा ना? फुल ऑन धमाल. भाई का बर्थडे.
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
Cake.
असेल chocolate cake.
Stumble guys.
Chocolate पण flavour.
हां, Chocolate chips, French fries फ्रेंड्सला दिले, माझा आणि बर्गर.
चला, आता थोड्याच वेळात आता आम्ही झोपायची तयारी करणार. आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभरात्री.
एक बाबूची एकचीच कपॅसिटी आहे.